गेल्या अडीच ते तीन वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो निधी दिला होता, त्यानंतर आता वर्षभराच्या काळामध्ये मी मंत्री झाल्यापासून जो काही निधी या मिरा भाईंदर शहरासाठी घेऊन आलेलो आहे त्याबाबत आढावा बैठक झाली आणि चौदा तारखेला ह्या मिरा भाईंदर शहरातील चौदा किंवा पंधरा सगळी जी उद्घाटनं आहे आणि काही जर भूमिपूजन बाकी असेल आणि काही प्रकल्प हे करा करायचं असेल तर चौदा किंवा पंधरा तारखेला आम्ही ते त्याचं उद्घाटन आणि लोकार्पण करायचं ठरवलेलं आहे. आणि सगळी जी शहरातील सर्व राज्य शासनाच्या निकषानुसार जे काही प्रोटोकॉलमध्ये आहे त्या सगळ्यांना आमंत्रित करणार. आणि माझं आधीपासून म्हणणं तेच होतं, ते मीरा भाईंदरला एक स्वप्नाचं शहर बनवायचं. मी सर्वप्रथम आपल्या माध्यमातून आयुक्त आमची राधा विनोद, आमचे पानपट्टे साहेब, त्याचबरोबर आमचे शिंदे साहेब आणि दीपक खांबीत की ज्यांनी या सगळ्या प्रकल्पांसाठी विशेष मेहनत घेतली, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कारण शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना अधिकाऱ्यांची पण तेवढीच गरज असते आणि ह्या अधिकाऱ्यांनी मन लावून त्यांच्या सगळ्या टीमच्या सहकार्याने कामं केलं, त्यामुळे ही सगळे प्रकल्प आपण काही उद्घाटन करतोय तर काही प्रकल्प आपण भूमिपूजन आणि लोकार्पण, काही प्रकल्प आहेत कचऱ्याचा वगैरे प्रकल्प आहे त्याचं लोकार्पण म्हणजे टोगो व्हॅन वगैरे त्यामध्ये येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण चौदा किंवा पंधरा तारखेला त्याचं सर्वसामान्य मीरा भाईंदर शहरातील जनतेला त्याचा लाभ होईल अशा पद्धतीने करतोय. हे झालं आतापर्यंतच्या कामामध्ये. आणि त्याचबरोबर दुसऱ्या नवीन कामासाठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून अगदी सुभाषचंद्र बोस मैदानापर्यंतचा पूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याचबरोबर मीरा भाईंदर शहरातील अन्य काही रस्ते असे जवळजवळ बाराशे ते साडेबाराशे कोटी रुपयाचा निधी सुद्धा मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे अजूनही नऊशे कोटी रुपये आधी शिंदे साहेबांनी दिले होते नगर विकास खातं त्यांच्यावर असल्या कारणानं अजूनही जवळजवळ बाराशे साडेबाराशे कोटी रुपयाचा प्रस्ताव हा आपल्या बांधकाम खात्यानं शासनाकडे पाठवलाय आणि एम एम आर डीच्या माध्यमातून ह्या दहा ते बारा दिवसामध्ये त्यालाही मंजुरी मिळणार आहे. त्यामुळे मीरा भाईंदर शहरावर हे शासनाचं विशेष लक्ष आहे असं मला वाटतं. आणि मी आधीपासून म्हणालो की स्वप्न बघावं सुंदर शहरासाठी, तर ही स्वप्ननगरी आपल्याला बनवायची जेणेकरून प्रत्येकाला हे वाटेल की ह्या शहरामध्ये राहायला यावं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा अजून आपल्याला देतो की पूर्ण देशातलं पहिलं वायफाय फ्री शहर बनवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे आणि पूर्ण शहर हे वायफाय करण्याच्या संदर्भात निविदा प्रक्रिया पंधरा डिसेंबर पूर्वी आम्ही करतोय. म्हणजे पुढल्या आठवड्यामध्ये त्याचा यू I काढतोय. काही आमच्या मोठ्या मोठ्या कंपन्यांनी असं सांगितलं की बाबा आम्हाला तुम्ही शहर जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे महापालिकेचं ते द्यावं, आम्ही तेवीस तास काही चार्ज लोकांकडे घेऊ तर एक तास फ्री देऊ. तर काही अजूनही मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर शहरात आहे, तर त्यांच्या काही अजून त्या लोकांनी सांगितलेलं आहे की आम्ही सुद्धा काही सुविधा शहरासाठी द्यायला तयार आहोत, तर आम्हालाही त्यामध्ये भाग घेता यावा. म्हणून आम्ही निविदा प्रक्रिया जी आहे ती आता पुढल्या आठवड्यामध्ये म्हणजे चौदा तारीख ना पंधरा तारखेच्या पंधरा तारखेच्या आत आम्ही निविदा प्रक्रिया करतोय, जेणेकरून मी पूर्ण मिरा भाईंदर शहर हे वायफाय फ्री होईल. प्रामुख्यानं ते वायफाय फ्री करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही असं ठरवलं, म्हणजे आयुक्तांनी आणि मी ठरवलं की आता सगळे मॉल्स त्यामध्ये करायचे, सगळे महाविद्यालय, शाळा, उद्यानं किंवा काही काही मेन स्पॉट आहे की ज्या स्पॉटवर लोकांची वर्दळ असते. आता Mira Bhayandar Bhayandar railway station, Mira road railway station, असे काही लता मंगेशकर नाट्यगृह किंवा काही हॉस्पिटल्स, असे काही मुख्य पॉईंट पकडायचे जेणेकरून त्या पॉईंटवर गेल्यानंतर लोकांना फ्री मिळेल. काही अशी शक्यता आम्ही ठरवली धरली आहे की सकाळी आठ ते बारा आणि नंतर संध्याकाळी चार ते आठ हे दोन जे पीक पिरियड आहेत त्या पीक पिरियडमध्ये त्यांनी फ्री द्यायचं आणि बाकी मग वरचा जो एरिया आहे म्हणजे चोवीस तासातले आठ तास त्यांनी फ्री द्यायचे आणि सोळा तास हे त्यांनी चार्ज करायचं. तेही आम्ही बघतोय की यू आयमध्ये काही सूचना येत आहेत का. तर ह्यासाठी जो काही खर्च आहे तो खर्च जर जो काही येईल तो महापालिकेनं केला तर ठीक आहे, नाहीतर तो निधीचा खर्च सुद्धा माझ्या निधीतनं किंवा अजूनही काही राज्य शासनाच्या निधीतनं करायचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी येणारा पूर्ण खर्च म्हणजे दहा कोटी रुपयाचं आताचं बजेट काढलेलं आहे, कदाचित तो कमी होईल, वाढेल. आणि जर समजा आपलं आम्हाला आमचे पैसे टाकायचे नसेल तर पीपीपी वर सुद्धा म्हणजे जसं आठ तास फ्री आणि सोळा तास त्यांना विकत असं, परंतु निर्णय हा झालेला आहे की हे देशातलं पहिलं मिरा भाईंदर शहर वायफाय फ्री वायफाय फ्री शहर होणार आहे. तिसरं, तुम्ही सादरीकरण आता बघितलं पॉड टॅक्सीचं. पॉड टॅक्सीचा ह्या तीन शहरांमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे शासनानं, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि मी स्वतः पाठपुरावा करतोय. पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातलं चार शहरं घेण्याचा निर्णय झालेला आहे. त्यातली पहिलं वर्क ऑर्डर आम्ही पॉड टॅक्सी करण्यासंदर्भात मुंबईला बीकेसीमध्ये पॉड टॅक्सी चालू करतोय. मिरा भाईंदर आयुक्त, ठाणे आयुक्त आणि नवी मुंबई महापालिका आयुक्तांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सूचना केलेल्या आहेत आणि ह्या आठवड्यामध्येच त्यांचं ते जे काही रिक्वायरमेंट आम्हाला एम एम आर डीच्या माध्यमातून आलेल्या आहेत, त्या रिक्वायरमेंट ह्या आठवड्यामध्येच पूर्ण, हेही वीक ना, या आठवड्यामध्येच रिक्वायरमेंट ज्या आहेत त्या पूर्ण करून एम एम आर डीला प्रस्ताव देणार आहे. पॉड टॅक्सीचं नियंत्रण पूर्णतः एम एम आर डीच्या माध्यमातून करणार आहे. महापालिका स्तरावर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जी काही मदत लागेल ती सगळी मदत या पॉड टॅक्सीसाठी एम एम आर डीला, म्हणजे जसं आता एम एम आर डीला करणार आहे, म्हणजे जसं आता मेट्रो चालू असताना मेट्रोच्या कामासाठी महापालिकेचं त्यांना सहकार्य असतं, तशाच पद्धतीचं सहकार्य पॉड टॅक्सीच्या माध्यमातून होईल. गेल्या बैठकीमध्ये तुम्ही बघितलं होतं की पॉड टॅक्सीचं सादरीकरण करत असताना त्यांना खूप काही एरिया आम्ही दिला होता, म्हणजे जे पी इन्फ्रापासून ते साधारणतः गोल्डन एज पर्यंत वगैरे. पण आता असा निर्णय शासनाच्या वतीने आम्ही घेतलाय की टप्प्याटप्प्यात काही प्रायोगिक तत्वावर न घेता पूर्ण शहरच त्याच्यामध्ये करावं, जेणेकरून त्यांनी आता साडेबत्तीस किलोमीटरचा पूर्ण शहराला त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचा प्रस्ताव केलेला आहे आणि तो प्रस्ताव त्यांनी आता सादरीकरण त्याचं केलेलं आहे एम एम आर डीला आणि सादरीकरण केलेलं असल्या कारणानं आता भले तेरा किलोमीटरचा पहिला टप्पा, परंतु टोटल शहरच आम्ही त्यामध्ये घेतलेलं असल्या कारणानं पुढे भविष्यामध्ये त्यांना परत परत काही परवानगी घ्यायची गरज लागणार नाही. एम एम आर डीच्या माध्यमातून त्याची निविदा प्रक्रिया सुद्धा लवकरात लवकर सुरुवात करणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की दोन हजार सव्वीस मध्ये पॉड टॅक्सीच्या कामाला मिरा भाईंदर शहरामध्ये सुरुवात होईल.